Hi, hello, good morning. कसे आहात सर्वजण? तर मी आलो आहे दोन वर्षानंतर आज पहिल्यांदा जिममध्ये. याचं सगळं श्रेय जातं आमच्या बायकोंना, कारण तिनं झोपेत मला म्हटलं की जा जरा एक्सरसाइज कर जा. त्यामुळं मग मी आलो जिममध्ये, एक्सरसाइज केली मस्तपैकी. वीस मिनटं एक्सरसाइज केल्यानंतर मी निघालो घरी जायला. आणि तुम्हीसुद्धा एक्सरसाइज करा, कारण ते तुमच्या तब्येतीसाठी खूप छान आहे. एक्सरसाइज झाल्यानंतर मी रेडी झालो कुकाला स्कूलला सोडण्यासाठी, पण त्याच्या आधी त्याला काढायची होती सेल्फी. सो मी एखादा एक फोटो क्लिक केला त्याला आणि मी तिला स्कूलमध्ये सोडून आलो. त्यानंतर आमची तयारी सुरू झाली व्हिडिओची, कॉमेडी व्हिडिओ जे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतं. सो मी सगळी कामं आवरल्यानंतर निघालो मेडिकलला जाण्यासाठी. आणि मेडिकलला जायच्या आधी असं लक्षात आलं की आज आहे गुरुवार, त्यामुळे स्वामींचं दर्शन घ्यायला मी स्वामींचं दर्शन घ्यायचं ठरवलं आणि त्यासाठी मी निघालो स्वामींच्या मंदिराकडे, जे आहे आमच्या नदीच्या बरोबर कडेला. तर तुम्ही बघा किती मस्त मंदिर आहे ते. त्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे मंदिरात खूप गर्दी होती आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं ना की मन भारावून गेलं. सो दर्शन घेतल्यानंतर मी निघालो मेडिकलला जाण्यासाठी. Bye bye.